तुमच्या मोबाईलचा वॉलपेपर छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, तुमच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फोटो आहे किंवा तुमच्या ऑफिसच्या डेस्कवरती एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती किंवा त्यांचा फोटो आहे. याशिवाय तुमच्या गाडीवर किंवा गाडीच्या आत महाराजांची मूर्ती किंवा महाराजांचा फोटो लावलेला आहे. यापैकी तुम्ही कुठल्या कॅटेगरीत आहात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असं विचारायचं कारण म्हणजे काय ते देखील सांगतो. कारण साधारण 350 वर्षापूर्वी महाराज या महाराष्ट्राच्या भूमीवरती होऊन गेले, पण महाराज कसे दिसायचे हे जर आपणाला आज माहितीच नसतं तर, म्हणजे महाराजांचं रूप जर आपण बघितलंच नसतं तर, तरची गोष्ट सोडून द्या, कारण साधारण 100 वर्षापूर्वी खरोखरच या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज कसे दिसायचे हे माहितीच नव्हतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज माहिती होते, त्यांचं कार्य माहिती होतं, त्यांचा इतिहास माहिती होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप कुणी बघितलं नव्हतं, ते कसे दिसायचे ते कुणी बघितलं नव्हतं. आज अनेकांना सकाळी उठल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वात अगोदर बघायचं असतं, असेही कित्येक लोक मी बघितले आहेत. मग या लोकांनी काय केलं असतं? कारण छत्रपती शिवाजी महाराज कसे दिसायचे हे साधारण 100 वर्षापूर्वी आपणाला माहितीच नव्हतं. त्यावेळी लोक काय करत असत तर त्यावेळी निकोलाव मनुची नावाचा एक इटालियन प्रवासी होता. तो मोगलांच्या सैन्यात देखील होता. तो स्वतः एक चित्रकार असल्यामुळं त्यानं मोगलांच्या एका सरदाराचं म्हणजे मोहम्मद इब्राहिम अर्थात महाबत खान याचं एक चित्र काढलं होतं. याच महाबत खानाच्या चित्राला अनेक वर्ष महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचं चित्र समजून त्यांचीच पूजा करत होता. महाराष्ट्रात सगळ्या सरकारी कार्यालयात आणि अनेक ठिकाणी सरकारी कार्यक्रमात देखील छत्रपती शिवाजी महाराज म्हणून याच मोहम्मद इब्राहिमचं चित्र वापरलं जायचं. त्या काळातलं सरकार हे इंग्रजांचं सरकार होतं, त्यामुळे सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांचं हे खरं चित्र आहे की नाही हे शोधण्यात जास्त इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे सरकार देखील तसंच चालू होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं ओरिजिनल चित्र कुठलं किंवा त्यांचं खरं रूप कसं होतं हे शोधायची गरज कुणालाच वाटत नव्हती. मग तुम्हाला असा प्रश्न पडेल की आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे रूप बघतो, जे चित्र बघतो, ते कधी सापडलं, ते कोणी शोधून काढलं आणि ते कसं सापडलं? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये देतोय. त्याचं झालं असं की वासुदेव सीताराम बेंद्रे, ज्यांना आपण वा सी बेंद्रे या नावानं देखील ओळखतो, हे महाराष्ट्रातले पहिल्या पिढीतले एक थोर इतिहासकार. छत्रपती संभाजी महाराजांचा आज जो खरा इतिहास डोळ्यासमोर आलाय तो याच वासी बेंद्रेंनी शोधून काढलाय. हेच वासी बेंद्रे छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करण्यासाठी 1919 साली म्हणजे साधारण आजपासून 106 वर्षापूर्वी लंडनला गेले. लंडनच्या म्युझियममध्ये बसून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास सुरू केला. हा अभ्यास करताना त्यांना